यंदा हिंगण्यामध्ये गाजणार वंचितचे सिलेंडर. तर बघूया अनिरुद्ध शेवाळे काय म्हणतात.
जिथं राजकारणामध्ये चित आणि पट भाजप काँग्रेस याला समजलं जाते, तर काय वंचित तिसरा पर्याय राहू शकतो काय?
बिलकुल आज पूर्ण महाराष्ट्राला वंचित बहुजन आघाडीची गरज आहे. वंचित बहुजन आघाडी हा अल्पजन जे आहेत बहुजनांमध्ये, बहुजन वर्गातील, त्यांचा विकासाचा प्रश्न घेऊन राजकारणामध्ये आली आहे आणि वंचित बहुजन आघाडीच या अल्पजनांचा बहुजन समाजातील प्रश्न निर्माण जे झालेत त्यांना सोडवू शकते.
वंचितकडे बरेच लोक एक कम्युनिटी पार्टी म्हणून बघतात, त्याच्यावर काय तुम्ही म्हणणं आहे?
ते चुकीचं आहे, लोकांचं अज्ञान आहे. बहुजनाचा अर्थ असा होतो की तेलीमाळी, कुणबी, कोष्टी, लोहार, मांगमार, गारुडी, चांभार, धनगर जेवढ्या जाती आहेत या सर्व अविकसित जातीचा एक बहुजन समाज आहे. म्हणजे या देशातील पंच्याऐंशी टक्के लोकांचा जो समाज आहे त्याला बहुजन समाज म्हणतात. आणि हे अज्ञान लोकांमध्ये असल्या कारणास्तव त्यांना असं वाटते की हा फक्त आंबेडकरी समाज आहे. हे अज्ञान आहे लोकांचं.
दोन्ही ज्या प्रस्थापित पक्ष आहेत त्यांच्या विरोधामध्ये आपली लढाई आहे, तर काय मुद्दे आहेत आपले?
आमचे मुद्दे आहेत युवक युवतींसाठी रोजगार, शेतकऱ्यांच्या कृषी मालाला योग्य भाव मिळणे आणि जे लोक वंचित आहेत प्रत्येक गोष्टीमध्ये खाजगीकरण नष्ट झालं पाहिजे, शिक्षण हे सर्व मोफत असलं पाहिजे, हे हिंदी मराठी ज्या भाषेमध्ये शिक्षण आहे त्या भाषेमध्ये शिक्षण त्यांना पूर्ण मिळालं पाहिजे विद्यार्थ्यांना. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या सुविधा शासनाच्या पूर्ण आजपर्यंत पुरविल्या गेल्या नाहीत त्या पुरविणार, असे आमची वंचित बहुजन आघाडीचा कार्यक्रम आहे.
भाजप आता खूप साऱ्या योजना आणून, जसं लाडकी बहिणींना पैसे वाटप करत आहे, खूप साऱ्या योजना लॉन्च करत आहे, पण त्या पडद्यामागे पी एच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप दोन वर्षापासून अद्याप दिली गेली नाही आहे, त्यावरती काय सांगाल तुम्ही?
बरोबर आहे, ते चुकीचं आहे ना. विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप जर मिळेल तर विद्यार्थी अभ्यास करेल, विद्यार्थ्याला एक प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळेल ज्ञान कमविण्याचं, अभ्यासाचं. आणि हे जे लाडकी बहीण योजना आहे नुसते आता नोकरी म्हणजे हे निवडणूक बघून यांनी जर काढलेली योजना आहे हे आमिष आहे लोकांना, दुसरं काय आहे? अहो चार चार दिवस त्या बाया उपवासा पोटी त्या लाईनमध्ये उभ्या राहतात. आणि हे काही योजना आहे का शासनाची? जनतेचं मंगल कल्याण ज्या ठिकाणी आहे, जनतेचं भलं ज्या ठिकाणी, अशा योजना काढा ना तुम्ही. तुम्ही देता तर काय देता? तुमच्या जवळचे काय प्रॉपर्टी थोडी देता तुम्ही? हा जनतेचाच पैसा आहे ना, मग त्या चांगल्या योजनेमध्ये द्या ना तुम्ही. लाडकी बहीण योजना तुम्ही आता या यावेळेस फक्त द्याल आणि नंतर निवडणूक झाली की बंद कराल, त्यात लोकांचं काय मंगल कल्याण थोडी होणार आहे समाजाचं.
पुष पुष्कळ शाळा कॉलेजेस प्रायव्हेट झालेले आहेत, मुलांना शिक्षण नाही मिळत, याबद्दल आपण काय म्हणणार?
जेवढ्या इथे शासकीय जमिनी होत्या या शासकीय जमिनीवरती प्रस्थापित राजकारण्यांनी आपापले दवाखाने काय, शाळा कॉलेज काय सर्व उघडलेत आणि विद्यार्थ्यांना, गरिबांच्या मुलांना त्या ठिकाणी कुठून पैसा आणणार ते? हे धनिक लोक जे आहेत, हे धनिक लोक आपले खाजगीकरण करून बसले शिक्षणाचं. तर शिक्षणाचं खाजगीकरण नको आहे, शिक्षण हे मोफत असलं पाहिजे. गरिबांचे पोरं कसे शिकतील हो त्याच्यामध्ये? साधा प्रश्न आहे ना हा, समजला पाहिजे यांना. आणि हे समजण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आता मैदानामध्ये उतरली आहे.
आपलं राहणं नागपूरला आहे आणि आपण हिंगण्यामधून उभे आहात. विरोधक हा प्रश्न खूप जास्त प्रमाणामध्ये घेत आहेत की जो व्यक्ती आपल्या क्षेत्रामध्ये राहत नाही तो आपल्या क्षेत्राचा विकास कसा काय करणार?
मस्त प्रश्न आहे हा. सर्वांनी मला हाच प्रश्न विचारला. माझं गाव आहे गोंडखेरी, ते कळमेश्वर विधानसभेमध्ये हिंगणा असताना होतं. तेव्हा माझी पत्नी पाच वर्ष सभापती पंचायत समिती कळमेश्वरच्या होत्या. आणि हिंगणा विधानसभा मी गोंडखेरीचा असल्या कारणास्तव माझ्या शेती या हिंगण्यामध्ये येतात. आमचं गोंडखेरी गाव हिंगण्याच्या जवळच आहे आणि माझे सर्व नातेवाईक संबंधी सर्व लोक मला ओळखतात, कारण मी एक कलाकार आहे, मी पब्लिक कलाकार आर्टिस्ट आहे. त्याच्यामुळे माझा फिफ्टी पर्सेंट प्रचार आधीच होऊन आहे. आणि विधानसभेची निवडणूक लढवताना नागपूर जिल्ह्यातील कुठलाही व्यक्ती कुण्याही ठिकाणी निवडणूक लढवू शकतो. नरसिंहरावांनी काँग्रेसची निवडणूक रामटेकमधून लढली होती. नियम नियम सर्वांनाच लागू आहेत ना, सर्वांनाच लागू आहेत. जर काँग्रेस आणि भाजपा जर सर्व हे नियम वापरतात तर एक नागपूरमध्ये राहणारा कोण नागपूरमध्ये राहत नाही? समीर मेघे पण नागपूरला राहतात. मग साहेब फक्त एक तिथे स्थायिक आहेत, त्यांचे व्यवसाय आहेत तिथे हिंगण्याला मग ते राहतात. नागपूरला राहणारे बरेचसे असे उमेदवार आहेत जे खेड्यातून निवडणूक लढवत आहेत.
आपली एक समाज प्रबोधनकार म्हणून खूप मोठी ख्याती आहे. या इलेक्शनमध्ये आपल्या समाजबांधव या मग इतरत्र जे मतदान आहेत यांनी काय पार्टी बघून मतदान करावं की व्यक्ती बघून?
नाही नाही, पार्टी आणि व्यक्ती दोन्ही गोष्टी आहेत. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहो, मी लोकांच्या प्रश्नासाठी धडपडणारा व्यक्ती आहो. अजूनही पाच वर्षे माझी पत्नी सभापती असताना जे कामं केलेत म्हणून ती जनता माझ्या पाठीशी अजूनही आमच्या पाठीशी आहे. माझा चेहरा असा आहे की माझं काम असं आहे की लोकांमध्ये माझं हसत खेळत राहणं, लोकांच्या पाठीवर हात ठेवणे, त्यांच्या खांद्यावर हात ठेवणे, त्यांचे प्रश्न सोडून देणे हे माझं काम आहे. मी आर्टिस्ट जरी असलो तरी एक सामाजिक कार्यकर्ता प्रथमतः मी मी चळवळीत राबलेला माणूस आहो. लोकांचं दुःख मला माहीत आहे, कारण की मी फार शेतकऱ्यांचा मुलगा आहे, मी खालच्या वर्गातून आलेला माणूस आहो. आणि त्याच्यामुळे माझ्याकडे लोकांनी फिफ्टी पर्सेंट माझ्याकडे आस्था ठेवावी आणि फिफ्टी पर्सेंट पक्षाकडे आस्था ठेवावी. कारण हा जो पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी, हा फुले शाहू आंबेडकरी विचाराचा बहुजन विकासाचा पक्ष आहे. हा
आपल्या लाडक्या मतदारांना काय आवाहन कराल?
माझ्या लाडक्या मतदारांना मी एक आव्हान करू इच्छितो की आता आपले प्रश्न सोडविण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, रोजगारांसाठी, विद्यार्थ्यांसाठी खाजगीकरणाच्या विरोधामध्ये आपण आवाज उठविणार आहोत. आणि म्हणून ही संधी माझ्यासारख्या एक सामाजिक कार्यकर्त्याला आपण द्यावी, मला विधानसभेत पाठवावं, मला भरघोस मतं द्यावेत. माझ्या गॅस सिलेंडर हे आमचं वंचित बहुजन आघाडीचं चिन्ह आहे, यावरती त्यांनी भरघोस असे मतं देऊन मला विधानसभेत पाठवावे, आपले प्रश्न सोडवावेत. या सर्व समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी मी तत्पर आहोत.